Nanded येथील नारायण हॉस्पिटलला सविता चंद्रे गेल्या असता तिथे अचानक भेट झाली 6 महिन्यापूर्वी, ज्या सावित्रीनं आपले यकृत काढून स्वतःच्या पतीला दिले व त्यांना एक नवीन जीवनदान दिले, अशा सुप्रिया देशपांडे यांची भेट झाली व त्यांनी त्यांचे कौतुक व सन्मान केला. शुद्ध समनाने व हा अविस्मरणीय क्षण आहे. येणाऱ्या जागतिक महिला दिनानिमित्त सुप्रिया देशपांडे यांचा नारिशक्ती संस्थेचे अध्यक्ष सविता चंद्रे यांनी दोघा पती व पत्नीचा सन्मान केलाय. सुप्रिया देशपांडे या नांदेड मुखेड तालुक्यातील बाराहळी या गावामध्ये राहणारे बळवंत देशपांडे हे विद्या विकास विद्यालय ज्युनियर कॉलेज या ठिकाणी प्राध्यापक म्हणून कार्यरत आहे. सध्याचे युग हे धावपळीचे असून या धावपळीच्या युगात जीवन जगत असताना आपलेपणा व नात्याचा विसर हा सर्वांना पडलेला आपण पाहतो. मात्र सुखी संसाराची दोन चाके म्हणून पती पत्नी यास ओळखले जाते. तर पत्नी ही नेहमीच पतीच्या सुखदुःखात कधी झाशीची राणी, माता सावित्री, माता जिजाऊ, माता रमाई, अहिल्यादेवी यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवत सौ सुप्रिया देशपांडे यांनी पतीच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहत पतीस लिव्हर डोनेट करून त्यांना नवे जीवनदान देऊन या कलयुगातील सती सावित्री बनत समाजासमोर एक वेगळे नवा आदर्श ठेवलेला आहे.
नमस्कार, मी सुप्रिया देशपांडे, मी डोनर आहे. मी माझ्या मिस्टरांना माझे लिव्हर डोनेट केले. खरं सांगायचं तर त्यांची परिस्थिती एवढी अवघड होती, फारच काळजी वाटत होती, एवढी त्यांची परिस्थिती होती. शेवटी मग आम्हाला दवाखान्यात ह्यांना दवाखान्यात घेऊन गेलं तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं तुम्ही लवकर वेळेवर आलात, बरं झालं, आणि लिव्हर डोनेट कोण करणार आहे. तेव्हा माझी सुद्धा तपासणी केली, माझं लिव्हर मॅच होते का नाही ते पाहिले, ब्लड ग्रुप पाहिले, तेव्हा त्यांनी माझं तुमचं मॅच होते. मला खूप आनंद झाला, कारण मी माझं काहीतरी दान करण्यासारखं आहे माझ्याजवळ. मी त्यांना माझं लिव्हर दिलं. आणि खरं सांगायचं तर हे दीनानाथ मंगेशकरची टीम खूप छान आहे, इतकं छान समजावून सांगितले त्यांनी आम्हाला की त्याच्यामुळे माझं तर अर्ध अवसान म्हणजे अवसान गेलं पुन्हा आलं. आणि माझ्या डोक्यात फक्त एकच होतं, मला ह्यांचा जीव वाचवायचा होता. मला माझ्या ऑपरेशनची अजिबात भीती वाटली नाही आहे. माझं ऑपरेशन कधी झालं काही नाही, मनात भीती बिलकुल म्हणजे बिलकुल नव्हती. ओटीमध्ये जाईपर्यंत भीती नव्हती. त्याच्यामुळे मी आज खूप, माझी तब्येत आता खूप छान आहे, माझे लिव्हरही छान झाले. आणि मला डॉक्टरनी सांगितलं तुम्ही एका महिन्यात खूप छान होता आणि तुमच्या एका महिन्यात सगळं अजून आहे तसं लिव्हर पूर्ण वाढेल म्हणून. आणि अगदी तसंच झालं, माझं पूर्ण लिव्हर वाढलं, माझी तब्येत छान आहे, माझ्या मिस्टरांची तब्येत छान आहे, आता आम्ही दोघंही छान आहे.
आणि त्यांनी पुढे काळजी घ्यायला पण व्यवस्थित छान सांगितले की ह्यांना रोज स्वच्छ म्हणजे स्वच्छ कपडे, रोज बेड बदलायचं, जेवायला गरम गरम द्यायचं आणि सगळं शिजवलेलं अन्न द्यायचं. हे असं एक वर्षभर पूर्ण त्यांनी आम्हाला माहिती दिली. आणि इन्फेक्शनपासून जपा, जास्तीत जास्त इन्फेक्शन तुम्ही जपा असं सांगितलं होतं त्यांनी. आणि आम्ही तेवढं करायला लागलो, अजूनही चालूच आहे आमचं. आणि वर्षभर तुम्ही काळजी घेतली, तुम्हाला खूप आयुष्य वाढते तुमचं, तुम्हाला याच्यापुढे काहीच होणार नाही लिव्हरला, असं त्यांनी पूर्ण छान माहिती दिली आम्हाला. आणि हे सगळं मी आता पूर्ण श्रेय हे डॉक्टर मीना देशमुख, डॉक्टर दिनेश झिरपे आणि डॉक्टर सचिन कोळेकर यांना देते. आणि ही टीम एवढी खूप छान आहे, कुणालाही जरी असा प्रसंग आला तर मी इथे त्यांनी यावं दीनानाथमध्ये.
या यशस्वी शस्त्रक्रियेमध्ये आम्हाला सहकार्य करण्याच्या बाबतीत अनेकांनी आम्हाला जे सहकार्य केलं ते कधी आयुष्यात न विसरायसारखं आहे. त्यामध्ये मी जिथे जॉब करतो, जिथे प्राध्यापक आहे, त्या संस्थेच्या अध्यक्षा म्हणजे आमच्या अम्मा विजयाताई देशपांडे यांनी आम्हाला जे मार्गदर्शन केलं, जो धीर दिला, मल्हाररावजी देशपांडे, मोरारजी देशपांडे आणि राजांजी देशपांडे यांनी आम्हाला या कामी जो कागदपत्राच्या बाबतीत जो पाठपुरावा करण्यात जी मदत केली, त्यांच्यासोबत वळगे सर पण होते, त्यांनी पण खूप आम्हाला जे आम्हाला कागदपत्राचा जो साठा होता तो अतिशय होता, आमच्या जीवाच्याही पलीकडे होता. कारण SP पासून ते पूर्ण गावाच्या सरपंचापर्यंत किंवा याच्यापर्यंत आम्हाला वेळोवेळी कागदपत्र संघटित करण्यासाठी खूप त्यांनी योगदान दिलं. आमचे मोकराबादचे काही मित्र आहेत, ते राजू अप्पा देवणे, सुरेश शेठ पंदिलवार, तिथले जे सरपंच आहेत बालाजी बोधने आणि बालाजी पसरगे, अंतेश्वर येलगोई, पंदिलवार प्रकाश रवी वगैरे इत्यादी मित्रांनी आम्हाला भरपूर सामाजिक जे योगदान दिलं आणि आमची जे हिंमत वाढवली, आम्हाला जो निर्णय घेण्यास प्रवृत्त केलं आणि शेवटपर्यंत इथे थांबले त्यांनी आम्हाला त्या बाबतीत मी त्यांचे सगळ्यांचे ऋणी असून doctor Palnitkar, doctor Nina Deshmukh, doctor Dinesh Zirpe sir आणि Akole sir, doctor Akole sir यांचं मी शतशः आभारी राहून मी त्यांचे ऋण व्यक्त करतो. आणि लिव्हर ट्रान्सप्लांट करण्यासाठी Dinanath Mangeshkar hospital and research centre इथली टीम फारच सुसज्ज आहे. ते आभार व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.